असतो त्याला कारण असतं. कारणाशिवाय आपण कुठलंही काम करत नाही. तेच त्याचप्रमाणे कोणतेही कर्म केल्यानंतर त्याचं फळ हे निश्चित असतं. जे कर्म करा त्याचं फळ हे आपल्याला मिळणार, त्याचा परिणाम हा ठरलेला असतो. आणि त्याचप्रमाणे काही कर्म म्हणजे कर्मसंगीती आणि त्याची परिस्थिती ह्याच्यावर कर्मफळाचा कालावधी अवलंबून असतो. कारण कर्म जर आपण आता केलं तर कधी कधी त्याचं फळ किंवा त्याचा परिणाम हा काही उशिराने सुद्धा मिळत असतो आणि म्हणून त्याचा कालावधी ठरलेला असतो. अशा प्रकारे हे कर्म कर्माचे प्रकार आहेत, कर्माचे हे नियम आहेत. तुम्हाला माहिती आहे की कर्म हे आपण की विश्वाचा नैतिक क्रम चांगला असो वा वाईट असो तो सर्वथा मनुष्यावर अवलंबून असतो. की ज्या वेळेला मनुष्य की तो सर्वथा मनुष्यावर अवलंबून असतो. ज्या वेळेला मनुष्य चांगले कर्म करतो त्यावेळेला नैतिक व्यवस्था हे समाजामध्ये नैतिक व्यवस्था चांगली असते. ज्या वेळेला मनुष्य अकुशल कर्म करतो त्यावेळेला नैतिक व्यवस्था वाईट असते. म्हणजे कसं आहे की जेव्हा समाजामध्ये गुंडगिरी किंवा मारामारी किंवा भांडणं वगैरे चालू असतात त्यावेळेला असं समजायचं की या समाजातली माणसं काय करतात की अकुशल कर्म करतात. पण ज्या वेळेला समाजामध्ये सुख शांतता आणि समझोता समजदारी वगैरे म्हणजे चांगल्या प्रकारे हे नांदत असते त्यावेळेला असं समजायचं की या समाजामध्ये की इथे माणसं कुशल कर्म करतात. मग हे कुशल कर्म करण्यासाठी हे कुशल कर्म करण्यासाठी काय आवश्यक असतं की संस्कार आवश्यक असतात की त्या समाजावर समाजाचे की तिथे कुशल कर्म त्यांचे होण्यासाठी एक मनाचे संस्कार आवश्यक असतात. जर का आपल्या मनावरती चांगले संस्कार असतील तर आपण कुशल कर्म करू. मग मन हे सर्वांचं केंद्रबिंदू आहे. मन हे प्रत्येक संस्काराचं केंद्रबिंदू आहे. की मनामध्ये जर आपण सदा सर्वदा कर्म करताना आपले हे मनातूनच घडत असतात. कोणतीही गोष्ट घडताना ती मनातूनच घडत असते, मनातूनच येत असते. कारण तुम्ही बघा, जो भाव आपण मनामध्ये जो भाव आपण मनामध्ये टाकू त्या आपल्या भावना बनत असतात. मनामध्ये जो भाव टाकू ते त्याच आपल्या भावना बनतात. कारण मनामध्ये जर आणलं आपण, एखाद्याने मनामध्ये आणलं की मला हे करायचे काय, मला तंबाखू खायचीच आहे, त्याने जर मनामध्ये आणलं, तो भाव मनामध्ये टाकला तर तो माणूस काय होईल, तंबाखू खायची शिकेल आणि तो व्यसनी बनेल. एखाद्याने मनामध्ये आणलं परंतु आयुष्यभर त्याने कधी म्हणजे जन्मल्यापासून कधीच तंबाखूला स्पर्शच केला नाही, त्याची त्याला चवच कळली नाही, तर तो मनुष्य काय होतो, त्याला तंबाखूची चवच कळली नाही, तो कधीच न त्या तंबाखूचं व्यसन करू शकत नाही.